मित्रांनो, मराठा लग्नाक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लहानपणी तुम्ही आम्ही सर्वांनी अकबर बिरबलांच्या अनेक गोष्टी किंवा बोधकथा ऐकलेल्या आहेत आणि त्याच्यामधली एक बोधकथा तुमच्या सगळ्यांच्या स्मरणात असेल की अकबर बिरबलाला प्रश्न विचारतो की आपल्या राज्यामध्ये प्रामाणिक किंवा इमानदार लोक किती आहेत, तर बिरबल चतुराईनं उत्तर देतो की महाराज एकही नाही. मग त्याची सिद्धता करायची वेळ येते की अकबर म्हणतो, असं कसं तू म्हणतोस की आपलं राज्य जे आहे ते प्रामाणिक लोकांचं आहे आणि तू म्हणतो की सर्वच्या सर्व लोक हे अप्रामाणिक आहेत किंवा बेमान आहेत, हे कसं शक्य? आणि शेवटी मग ते बिरबल चॅलेंज स्वीकारतो आणि दुसऱ्या दिवशी गावामध्ये दौंडी पिटली जाते की गावातील प्रत्येकाने राजवाड्यासमोर जो काही हौद ठेवलेला आहे तर त्या हौदामध्ये एक ग्लास आणून दूध टाकावं आणि सगळ्यांना तशी सक्ती केली जाते, तंबी दिली जाते. आणि मग गावातील प्रत्येकजण त्या ठिकाणी येतो आणि ग्लासामध्ये किंवा तांब्यामध्ये दूध ऐवजी प्रत्येकजण हा विचार करतो की मला त्याचं काय, की मी जर एकट्यानं त्याच्यामध्ये जर पाणी टाकलं तर कुठं काय फरक पडायला एवढ्या मोठ्या याच्यामध्ये. आणि असं करून सगळ्या हौदामध्ये ते फक्त पाणीच भरलेलं असतं. आणि यावरून सिद्धता होती की सगळी जी काय असतील तर ही प्रवृत्ती कॉमन प्रवृत्ती आहे. ही बोधकथा त्या कथेच्या जागी राहिली, मात्र ही तुमच्या आमच्यामध्ये एक सर्व समावेशक अशी एक प्रवृत्ती अलीकडच्या काळामध्ये बळावलेली आहे. आपण सकाळी उठलो की लग्न जुळत नाहीत याबद्दल ओरड करतो आणि सोशल मीडियावर वेगवेगळे मेसेज, व्हिडिओ, लिंक आपण फॉरवर्ड करत असतो, लोकांना अक्कल सांगत असतो, मात्र स्वतः काहीच करत नाही. इतके आपण डिपेंडंट बनलेलो आहोत, इतके आळशी आपण बनलेलो आहोत की सकाळी जर दूध डेअरीवर दूध आणायसाठी गेलो तर नाश्ता घरी बनवायच्या ऐवजी येता येता हातामध्ये बिस्किटचा, ब्रेडचा, खारीचा पुडा घेऊन येतो आणि तो चहासोबत खातो. मात्र घरामध्ये नाश्ता बनवायला सांगत नाही किंवा न्याहारीचं बनवायला सांगत नाही. ही इतके आपण आळशी झालेलो आहोत. लग्नाचं घरात कोणी तयार झालं की एखाद्या विवाह संस्थेकडे किंवा एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपला बायोडाटा टाकायचा आणि लोकांना म्हणायचं की अमक्या मुलींचे बायोडाटा टाका, टमक्या मुलींचे बायोडाटा टाका, आणि त्याच्यातल्या एखाद्याला जर आमच्यासारख्यांनी ॲडमिन जरी बनवलं तर त्याची 5 लोक जोडायची पण अवकात नसते. ही वस्तुस्थिती आणि वास्तविकता आहे मित्रांनो, ही समजून घेतली पाहिजे. दुसरीकडे तुमची आमची फसवणूक करणारे समाजामध्ये 4-2% काही तत्व आहेत, मात्र ही लोक फसवणूक का करतात तर 90% लोक हे झोपलेले आहेत. झोपलेले आहेत किंवा झोपेचं सोंग घेतलेलं आहेत की मला त्याच्याशी काय घेणं देणं, मी फसणार नाही, बाकीच्याचं तिकडे घर जवळ का राहो याच्याशी त्याला काही घेणं देणं नसतं. ज्यावेळेस आपण एखादी अशी पोस्ट फेसबुकला पाहतो, किंवा सोशल मीडियावर पाहतो किंवा यूट्यूबला एखादा जर आपण बोध कथा या नावानं जर सर्च केलं आणि त्याच्या नावाखाली जर वेगळाच धिंगाणा येत असेल तर तिथंच बाजूला 3 टिंबा असतात, रिपोर्टचं बटन असतं, आपण रिपोर्ट करत नाही. मला त्याच्याशी काय घेणं देणं, पण तुझी 7वी 8वी वर्गातली तुझीच घरातली कुटुंबातली लेकरं ते व्हिडिओ पाहतात. तू इथे इतके ही जी काही तत्व असतात ते ही इतकी हरामखोर असतात की नेमका तुमच्या मानसिकतेचा फायदा घेतात की 7वी 8वी 10वीमध्ये शिकणारी जी काही मुलं असतात तर ती काय सर्च करणार, यूट्यूबवर गेली की तिथे how to make English sentence, इंग्रजी वाक्य कशी बनवावी, म्हणजे इंग्रजी वाक्य कशी बनवावी हे जर टाईप केलं तर मामानं मामीला कसं धरलं किंवा मामा घरी नसताना मी तिच्या घरामध्ये कसं शिरलो या पद्धतीचे व्हिडिओ येतात. यूट्यूबला आता सध्या या 4-8 दिवसामध्ये एक असा ट्रेंड आलेला आहे की यूट्यूब हा सोशल मीडियावरचा एक विश्वासार्ह प्लॅटफॉर्म म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो, मात्र त्यांनी आता अलीकडच्या काळामध्ये त्याच्यात कचरा करणं सुरू केलेलं आहे. ऑनलाईन जुगाराच्या जाहिराती येतातच, परंतु स्तनपान एकीकडे सरकार हिरकणी कक्ष बांधतं महिलांसाठी आणि दुसरीकडे ती यूट्यूबवर बिनधास्तपणे ब्लाऊज वर करून मुलं पाजताना, त्यांना स्तनपान करताना चे व्हिडिओ व्ह्यू मिळवण्यासाठी दाखवले जात आहेत. आपण याची रिपोर्ट करायची तसदी घेत नाही. व्हॉट्सअपला तुमच्या ग्रुपमध्ये दलाल शिरतात, मात्र त्या नंबरचा आपण रिपोर्ट करत नाही, त्या नंबरला आपण ब्लॉक करत नाही. मला त्याच्याशी काय घेणं देणं. एक उदाहरण सांगतो की लॉकडाऊनच्या आधी आम्ही काही ग्रुप बनवले व्हॉट्सअपचे विवाह संबंधाने आणि एका आमच्या नाशिक विभागाच्या ग्रुपमध्ये एका बहादराने 2-3 अश्लील क्लिप सोडल्या आणि तो निघूनही गेला. मात्र सकाळी ज्यावेळेस आम्ही ते ग्रुप चालला तर त्याच्यावर 700-800 मेसेज आले, ॲडमिन काय झोपला काय, कोणी म्हणत ॲडमिनच्या विरोधात तक्रार करतो, ॲडमिन असं ॲडमिन तसं, इतके म्हणजे ॲडमिनच्या विरोधात इतक्या पोस्ट आल्या की बाकीच्या 254-55 लोकांनी हातामध्ये बांगड्या भरल्या होत्या आणि ते नुसतेच त्या ग्रुपवर टाळ्या वाजवत फिरत होते. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे ज्यानं त्या क्लिप टाकल्या त्याचा नंबर त्या ग्रुपवर पडलेला होता, मात्र एकानेही त्याला फोन लावायची तसदी घेतली नाही. जे काही पाप केलं असेल ते ॲडमिननं केलं. विवाह संस्थेमध्ये सुद्धा आपण अशीच प्रवृत्ती बळवलेल्या आहेत की जो काही मध्यस्थ आहे तर त्या मध्यस्थाला आपण गरजेपुरतं वापरतो आणि एकदा का आपली पाहुणकी किंवा कुंकम टिळा झाला की त्या मध्यस्थ तिकडे ओढ्यात जाय का नाल्यात जाय, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. लग्नात आपल्या एखादा राजकारणी आला की ते आपल्या साता पिढ्याचा उद्धार झाला म्हणून त्याचा आपण सत्कार करतो आणि त्या मध्यस्थाला, त्या पाणी वाढणाऱ्याला, त्या जळतण फोडणाऱ्याला विसरून जातो. ह्या प्रवृत्ती आपण बळावून ठेवलेल्या आहेत, ह्या सवयी आपण बळवून ठेवलेल्या आहेत आणि ज्या गोष्टींना महत्त्व द्यायचं त्या गोष्टींना महत्त्व देत नाही आणि लग्न जुळत नाही म्हणून आपण बोंबलत फिरतोय. लग्न का जुळत नाही तर त्याच्या मागची हीच कारणं आहेत. मुलांची आणि मुलींची संख्या अजिबात कमी नाही आहे.
सरकारकडून आकडेवारी आहे की हजारामागे 940 मुलींची संख्या आहे, 60चा डिफरन्स असेल तर उरलेल्या 700 मुला मुलींची लग्न जुळायला पाहिजेत, पण ती जुळत नाहीत. ह्या ज्या काही अनेक गोष्टी याच्यामध्ये अंतर्भूत झालेल्या आहेत आणि या सगळ्या कारणामुळे लग्न जुळण्यास अडचणी येतात. आणि बऱ्याच जण असे म्हणतात की तुम्ही खूप जास्त लेंदी बोलताय किंवा बडबड करताय आणि कामाचं बोलत जा, मोजके बोलत जा, याची माहिती देत जा, त्याची माहिती देत जा. आमची कार्यपद्धती ठरलेली आहे, तुम्हाला पटत नसेल तर सोडून द्या, आवडत असेल तर इतरांना पाठवा, नसेल आवडत तर तुम्हाला लग्न करायचे आहेत, लग्नाची गरज तुम्हाला आहे, आम्हाला आहे, सगळ्याला आहे. आणि मग या पद्धतीने सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले, या गोष्टीमध्ये जर आपण सावधपणाने काम केलं तर नक्कीच त्याचे रिझल्ट चांगले येतात, याचा आम्हाला अनुभव आहे. आमच्या विदर्भाच्या ग्रुपमध्ये दर दिवसाला एक दोन एक दोन लग्न तरी जुळतं, याचा आम्हाला अनुभव आहे. आणि ज्यांची लग्न जुळतात ती मग सन्मानानं काही लोक पत्रिका देतात. याच्यामध्ये लग्न अक्षदाचा कुठलाही रोल नसतो किंवा आमचा कुठलाही त्याच्यासाठी प्रयत्न नसतो. ही लग्न परस्पर जुळतात, आम्ही फक्त एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. सगळी लोक सामूहिकपणे प्रयत्न करतात. अजूनही आमच्या विदर्भामध्ये ह्या प्रवृत्ती बळावलेल्या नाहीत. दलाल, विवाह संस्था ह्या गोष्टी अजूनही लांब आहेत. मात्र इतर महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी खूप प्रभावीपणे हवी झालेल्या आहेत आणि अशा गोष्टींना आपण कुठेतरी सावध राहून पुन्हा एकदा नव्याने सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.